बदलापूर घटनेच्या निषेधार्थ मंगरूळपीर येथे काळ्या पट्ट्या बांधून महाविकास आघाडीचे आंदोलन. मंगरूळपीर येथील दिनांक आज 24 ऑगस्ट रोजी अकोला चौक येथे महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी बदलापूर येथील घटनेच्या निषेधार्थ काळ्या पाट्या बांधून तीव्र आंदोलन केले. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे सचिव तथा वाशिम मंगरुळपीर विधानसभा मतदारसंघाचे समन्वयक श्री दिलीप भोजराज यांच्या उपस्थितीत तालुका काँग्रेस अध्यक्ष श्री दिलीप मोहनावाले, उबाठा शिवसेना तालुका प्रमुख श्री रामदास पाटील सुर्वे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुका अध्यक्ष राजेश टोपले, काँग्रेस शहर अध्यक्ष श्री सलीम जागीरदार, उबाठा शिवसेना शहर प्रमुख सचिन परळीकर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहर अध्यक्ष श्री शेख इरफान, माननीय नगरसेवक उबेदभाई, शिवसेना तालुका संघटक श्री बबनराव सावके, राष्ट्रवादी काँग्रेस युवा जिल्हाध्यक्ष श्री आनंदा काळे, राष्ट्रवादी युवा तालुका अध्यक्ष श्री रुपेश नाईक, काँग्रेस ओबीसी विभागाचे जिल्हा उपाध्यक्ष श्री शेखर शिंदे आदी शेकडो पदाधिकारी व कार्यकर्ते या आंदोलनात सहभागी झाले होते.